हिवाळा सुरू झालेला आहे आणि भरपूर बा बाजारामध्ये मार्केटला हरभरा आलेला आहे. हरभऱ्याची भाजी आपण नेहमी बनवतो, अजून काही पदार्थ आपण त्यात बनवतो, पण हरभऱ्याच्या पानांचे थालीपीठ तुम्ही कधी बनवले का? नाही ना? तर आज असेच आपण हरभऱ्याच्या पानांचे थालीपीठ बनवूया. टेस्टी आहे, हेल्दी आहे, चवीला अगदी वेगळे लागतात, खूप वेगळी चव आहे त्याची. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले हरभऱ्याचे पानं. आता हिवाळा आहे त्यामुळे भरपूर मस्त असं बाजारात आलं आहे, ताजं आहे आणि कोवळं आहे, ताजं आणि कोवळंच घ्यायचा. तर आता काय करायचं, याचे जी पान आहेत ते आपल्याला हवे आहेत, फक्त पानच वापरायचे आहेत. तर याचे असे पानं काढून घ्यायची, देठ पकडायचं आणि असं ओढायचं, म्हणजे पान सहज हातात येतात आणि लगेच होतं, फारसा वेळ लागते लागत नाही. बघताना असं वाटेल की असं खूप वेळ लागेल हे सगळ्याचे पानं काढायला, पण फटाफट होतं, वेळ लागणार नाही. हे बघा, तर असे हे पानं आपण काढून घ्यायचे. आणि जर तुम्हाला नको असेल पान आणि पान असे काढायचा कंटाळा येत असेल तर मग काय करायचं, तर हरभरा निवडून घ्यायचा अगदी व्यवस्थित, त्यात काही कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा, निवडून घ्यायचा, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग त्याला सुरीने जितकं बारीक कापता येईल तितकं बारीक कापून घ्यायचं. तर इथे हरभरा मी बघा निवडून घेतलेला आहे, जे काही नको आहे ते आपण काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे, आणि याला कापून घ्यायचं सुरीने, जितकं बारीक कापता येईल तितकं बारीक आपण कापून घ्यायचं. तर इथे मी फक्त हरभऱ्याचे पानं घेतलेले आहेत. कधी रिकामा वेळ असला की ते पानं आपले काढून ठेवायचे आणि स्वच्छ धुवून घेतले तीन चार वेळेला, कारण त्यात भर माती धूळ असू शकतं, त्यामुळे तीन चार वेळेला पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर ते थोड्या वेळ चाळणीत काढून ठेवायचे, म्हणजे जे काही पाणी असेल ना ते सगळं निघून जाईल. आपल्याला खूप पाणी नको आहे, त्यामुळे ते थोडा वेळ एक दोन एक मिनिट आपण हे चाळणीत काढून ठेवायचे. तर आता थालीपीठ करता एक मसाला आपण तयार करून घेऊया. तर त्याकरता मी घेतलं आहे लसूण, एक चमचा धणे घेतले, अर्धा चमचा सोप घेतला आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर लसूण आणि मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि आपल्या थालीपीठला चव छान येईल. तर हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही. तर इथे बघा मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे आणि या मसाल्याने आपल्या थालीपीठला अगदी मस्त चव येणार आहे. तर इथे मी घेतलं आहे पाऊण वाटी चणा डाळीचं पीठ, पाऊण वाटी मी घेतलं आहे गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मी घेतलं आहे ज्वारीचं पीठ. तर आता पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, ज्वारीचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाचं सुद्धा करू शकता. तर हे आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
पावडर मसाले ॲड करायचे. तर एक चमचा धणा पावडर घेतला आहे, हळद घेतली आहे, एक चमचा ओवा घेतला आहे. नंतर त्यात आपण ॲड करायचे पांढरी तीळ चमचा दोन चमचे, तीळ वरूनही लावली तरी चालेल. नंतर त्यात घालायचं वाटण, जे वाटण आपण बनवून ठेवलं होतं लसूण, मिरची, धणा, जिरा याचं वाटण आपण घालायचं. आणि मी दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, ते आपण घालायचे. कांदा उभा आणि पातळ कापायचा. अर्धा कप मी घातले कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मीठ घालायचं तुमच्या चवीनुसार. आणि नंतर त्यात घालायचं दोन चमचे तेल. तेल हे अगदी कच्चंच आहे. आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. कांदा तेवढा आपण मोकळा करून घ्यायचा, हाताने दाबून चोळून घ्यायचा म्हणजे तो मोकळा होईल. तर सुरुवातीला पिठामध्ये हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात अजून कुठल्या भाज्या जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात ॲड करू शकता, म्हणजे आपला नाश्ता अजून जास्त टेस्टी होईल. तर इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यात आपण घालायचा हरभऱ्याचा पाला, जो आपण स्वच्छ धुवून ठेवला होता तो घालायचा आणि नंतर परत एकदा मिक्स करायचं. यात पाणी घालायची घाई करायची नाही, कारण हरभरा धुतलेला आहे, त्यात पाणी अजून आहेच. त्यामुळे सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण यात पाणी घालायचं. तर इथे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि रात्रीला तुम्ही असं बनवून फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी उठून जर डब्याला बनवलं तरी मस्त थालीपीठ होतात. सकाळी उठल्यावर यात थोडं पाणी घालून पीठ मळायचं आणि थालीपीठ बनवायचे. सकाळी तसंही आपल्याला फार घाई असतेच. थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी थोडं थोडं घालायचं. सकाळी घाई असते डब्याची, शाळेच्या डब्याची, ऑफिसच्या डब्याची, तर असं पीठ बनवून जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना दोन तीन दिवस खराब होणार नाही. सकाळी उठायचं आणि मस्त गरमागरम थालीपीठ बनवायचे. तर इथे पीठ मी असं मळून घेतलेलं आहे, घट्ट गोळा केला आहे. खूप पातळ करायचं नाही आणि खूप सैल पण करायचं नाही. आणि लगेच आता आपण थालीपीठ बनवायला घ्यायचं. तर हाताला थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि थोडंसं पीठ हातात घ्यायचं, म्हणजे आपण चपातीला घेतो ना त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. त्याचा असा मस्त असा पेढा बनवायचा. तर इथे मी घेतला एक पेपर, त्यावर थोडंसं आपण पाणी लावायचं, तेल किंवा पाणी, मी मात्र पाणीच लावलेलं आहे. आणि त्यावर हा गोळा ठेवायचा आणि हाताने हलकासा दाब दे त्याला आपण गोल करून घ्यायचं. तर आता हे थालीपीठ पातळ करायची, खूप जाड करायची नाही, लहान मोठे कसे केले तरी चालेल, पण मात्र पातळ करायचे, कारण आपण यात पीठ वापरलं आहे. जाड केले तर काय होणार, आतपर्यंत ते शिजणार नाही आणि पीठ जरा शिजायला वेळ लागतं. तर इथे आपलं थालीपीठ मस्त असं थापून झालेलं आहे. गॅसवर मी तवा आधीच ठेवलेला होता. तवा गरम झाला की त्यावर हे थालीपीठ टाकायचं. कडेने हलकंसं हाताने त्याला थोडंसं प्रेस करायचं.
आणि हा पेपर आपण मात्र काढून घ्यायचा. आणि आता गॅस कमी ठेवायची, कमी गॅसवर आपल्याला हे करायचं आहे. आता हे एक दोन एक मिनिट आपण असंच ठेवायचं, वरनं थोडंसं तेल घालायचं. कमी गॅसवर करायचं कारण आपण तीन प्रकारची पीठ घातलेले आहेत. ज्या भाज्या आहेत त्या लगेच शिजतील, पण पीठ शिजायला वेळ लागतं आणि मग नंतर काय होतं, खाताना थोडंसं आपल्याला ते कच्चं लागतं. त्यामुळे कमी गॅसवर आरामात मस्त याला दोन तीन मिनिटे आपण एक साईडने मस्त असं भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. त्याला पलटून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा असेच दोन तीन मिनिटे आपण भाजून घेऊया. तुम्ही या तांदळाचं पीठ घातलं ना तर अजून मस्त हे खुसखुशीत होतात. असेल तांदळाचं पीठ तर नक्की वापरा. तर परत मी याला पलटून घेतलं आणि असंच दोन एक दोनदा असं अलटपलट करून याला मस्त आपण भाजून घेऊया आणि काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे त्याला, मस्त सोनेरी रंग आला आणि सगळीकडून अगदी एकसारखा तो भाजला गेलेला आहे. आता हे तुम्ही डब्याकरताच बनवलं पाहिजे असं नाही, रात्रीच्या जेवणातसुद्धा बनवू शकता. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. दह्यासोबत खा, चटणीसोबत खा किंवा असेही खाल्ले तरी मस्त लागतं, कारण यात भरपूर मसाले आपण घातलेले आहेत. आणि आता हिवाळा हरभरा भरपूर आला आहे बाजारात, तर अशा प्रकारे हरभऱ्याचा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवायला हवा. भाजी तर आपण नेहमीच बनवतो. आता चटणीसोबत सुकी चटणी कुठली किंवा मग हिरव्या मिरचीचा ठेचाच्या सुद्धा सोबतसुद्धा खूप मस्त लागतो. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.